संध्याकाळचे 6:30 वाजले होते. ज्योती दिवेलागण करून तिचं नेहमीचं भजन गात बसली होती. तितक्यात विश्वासच्या गाडीचा हॉर्न वाजला. ज्योती दचकून उठली. गेटसमोर बघत विचार करू लागली. आज विश्वास इतक्या लवकर घरी? तोच ड्रायव्हरने विश्वासला खांद्यावर धरत धरत आत आणले. विश्वास, काय झाले? ज्योती धावत सुटली. तोच विश्वासने तिला धक्का मारून दूर लोटले. ज्योतीचे डोके एका मोठ्या कुंडीवर जाऊन आदळले. ड्रायव्हरला काहीच कळत नाही. साहेबांना सांभाळावे की बाईंना धीर द्यावा. ज्योतीने ड्रायव्हरला हातानेच इशारा करीत आत नेण्यास सांगितले. आपल्या जखमेवर स्वतःच्या हातानेच हळदीचा लेप लावत ज्योती नशिबाला दोष देत रडू लागली. आता हे रोजचेच झाले होते. ज्योती आणि विश्वासच्या लग्नाला 4 वर्षे झाली होती. पण विश्वासच्या व्यसनामुळे आणि रोजरोजच्या वादामुळे संसाराची परिभाषाच तिच्यासाठी बदलून गेली होती. पदरी मुलाचं सुख नसल्यामुळे विश्वासने ज्योतीला त्रास द्यायला सुरुवात केली. तिला स्वतःपासून खूप दूर लोटले. पण अति दारू प्यायल्यामुळे विश्वासची प्राणज्योत लवकरच मावळली. विश्वास उच्चशिक्षित आणि सरकारी कार्यक्षेत्रात चांगल्या पदावर कार्यरत होता. ज्योतीच्या वाट्याला मात्र संसारसुख नसल्याने कमी वयातच तिचे वैधव्याचे रूप तिला बघावयास मिळाले. ज्योतीचे आई-वडील तिच्या लहानपणीच वारले होते. तिचा मोठा भाऊ मनोज यानेच तिचा सांभाळ करून विश्वासशी तिचे लग्न लावून दिले होते. मनोज हा स्वतःच्या व्यवसायात फारच व्यस्त असल्यामुळे तोही ज्योतीला फारसा भेटत नसे. विश्वाससोबत अगदी कॉलेजपासून सोबत असणारा त्याचा मित्र अभिजित जाधव एकमेव तोच आता ज्योतीला आधार म्हणून दिसत होता. वेळोवेळी ती त्याचीच मदत घेत राहिली. एक दिवस विश्वासच्या काही फाईल्सवर ज्योतीच्या काही सह्या घेण्याकरिता म्हणून तो घरी आला होता. तेव्हा चहा घेताना आणि निवांत गप्पानंतर अभिजित तिला म्हणाला, विश्वासने तुमची फार प्रतारणा केली. खरं तर त्याच्या बुद्धीचा, यशाचा त्याने कधीच चांगला वापर केला नाही आणि त्याचे दुष्परिणाम तुमच्या वाट्याला आले. तो पुढे बोलणारच तेवढ्यात ज्योती उत्तरली, नाही अभिजित साहेब, विश्वासने माझ्यासोबत काहीच वाईट नाही केले आणि तो जाण्यानेही माझ्यासोबत काहीच वाईट झालं नाही. खरं तर तो सोबत असताना मी जगतच नव्हते, पण आता मी भरभरून जगणार आहे. अहो, मला तर पंख फुटल्यासारखं वाटते. गेल्या 4 वर्षात ज्या गोष्टींना मी मुकले होते ते सर्व आता मी करणार आहे. मी फुलपाखरासारखं उडणार आहे, बेधुंद. अगदी प्रत्येक रंगाच्या फुलांवर बसून त्याचा आस्वाद घेणार आहे. असं म्हणत स्वतःभोवती ज्योती गिरक्या घेत राहिली. अभिजित तिला नखशिखांत बघत राहिला. त्यानंतर त्यांच्या वारंवार भेटी होत राहिल्या. त्यांच्या भेटीतून ज्योतीच्या बऱ्याचशा जखमा भरून निघाल्या. अभिजितच्या रूपाने तिला एक खूप चांगला मित्र मिळाला होता. अभिजित मात्र ज्योतीमध्ये वेगळ्याच पद्धतीने गुंतत चालला होता. मैत्रीचं रूपांतर कधी प्रेमात झालं त्याला देखील कळलंच नाही. काहीच दिवसात ज्योतीच्या भावाने एक बंगाली मुलीशी लग्न केल्याची बातमी त्याने ज्योतीला फोनवर दिली.
ज्योतीने त्याचं अभिनंदन केलं. लग्नाची पार्टी अगदी 2च दिवसांवर होती. ज्योतीने अभिजितलाही तिच्यासोबत येण्याचा आग्रह केला. गेल्या 4 वर्षांपासून कुठल्याही समारंभात ती सहभागी झाली नव्हती. पण आज अभिजितसोबत जायचं या कल्पनेनेच कदाचित ती खूप उत्साहात तयार झाली होती. कपाटातली अगदी लालभडक रंगाची साडी तिने निवडली. अभिजितनेही आज ज्योतीला कुठल्याही परिणामांचा विचार न करता लग्नाची मागणी घालण्याचे ठरवले होते. समारंभ आटोपला, जेवणं झाली. दोघांनीही मनोजचा निरोप घेतला. गाडीत परत येताना अभिजितने मध्येच गाडी थांबवली. त्याने ज्योतीला लग्नासाठी विचारले. ज्योतीला अभिजितच्या वागण्या बोलण्यातून त्याच्याविषयी फार आपुलकी वाटत होती, पण लगेच निर्णय घेऊ शकली नाही. मला थोडा वेळ द्या. मी विचार करून बोलते तुमच्याशी. खरं तर विश्वास गेल्यापासून लग्न म्हणजे अगदी तुरुंग वाटतो मला. पुन्हा त्या बंधनात अडकायचं म्हणजे. तेव्हा अभिजित म्हणाला, ज्योती, तुमचा लग्नावरचा अविश्वास योग्यच आहे, पण सगळीच माणसं सारखी नसतात. माणसांवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. ज्योती अगदी सुन्न झाली. भांबावलेल्या स्वरात म्हणाली, मला घरी सोडा आधी. अभिजितलाही आपण ज्योतीला कुठेतरी दुखावले असे वाटत राहिले. ती काय उत्तर देणार या विचाराने रात्रभर त्याला झोप देखील आली नाही. ज्योती घरी पोहोचल्याबरोबर फोनची रिंग वाजली. फोन मनोजचा होता. काय ज्योती, अभिजित जाधव सोबत आलीस? अगदी मेड फॉर इच अदर दिसत होतात दोघेही. अरे मी चांगलं ओळखतो त्याला. खूप श्रीमंत घराण्यातला आहे आणि हुशार पण आहे. मुद्दामच बोललो नाही तुला, पण आता तू म्हणत असशील तर बोलतो त्याच्याशी. अरे काय हे दादा, तुला वाटतं आहे तसं काहीच नाहीये. एका वाईट लग्नाचा अनुभव पुरेसा आहे मला. त्याच्यासोबत माझी फक्त चांगली मैत्री आहे, कळलं? लग्न एन्जॉय कर तुझं, बाय. ज्योतीला मनोजशी खोटं बोलता आलं, पण तिच्या मनाला ती समजावू शकली नाही. तब्बल 10 दिवसानंतर ज्योतीने अभिजितला घरी बोलवले होते. ज्योतीला अभिजित आवडत होता हे निश्चितच होतं, पण निर्णय चुकू नये याची तिला भीती वाटत होती. अभिजित, विश्वास माणसांवर लवकर ठेवता येतो, फक्त तो समोरच्याला टिकवता आला पाहिजे. गेले 10 दिवस मी तुमचाच विचार करत होते. तुम्हाला नकार देण्यापासून मी स्वतःला रोखू शकले नाही. बघूया नियतीने यापुढे माझ्यासमोर काय मांडले ते. चहाचा कप अभिजित समोर देत ज्योती बराच वेळ बोलत होती, पण अभिजित मात्र आज काहीच बोलत नव्हता. तो एका वेगळ्याच मनस्थितीत होता. एका अपराधासारखं तिच्याकडे बघत राहिला, पण त्याच्या घरी घडलेला प्रकार तिला सांगणेही गरजेचे होते. ज्योती, मला तुला काहीतरी सांगायचे आहे. ज्योती लाजत म्हणाली, सांगा ना, तुमचंच ऐकायचं आहे आता मला. तेव्हा अभिजितने त्याची लग्नपत्रिका तिच्यासमोर दाखवत, माझं लग्न ठरलंय ज्योती. माझ्या घरच्यांना एका विधवेशी लग्न मान्य नाही. मी त्यांची समजूत काढण्यात कमी पडलो. झाला प्रकार पाहून माझ्या आईला माइल्ड हार्ट अटॅक आलाय. तिची प्रकृती सांभाळणे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे. तेव्हा त्यांनी निवडलेल्या मुलीशीच लग्न करण्याव्यतिरिक्त माझ्याकडे मार्गच उरला नाही. 2 दिवसानंतर माझे लग्न आहे, पण तुझ्यावरचं प्रेम कदाचित मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आता या क्षणी मी तुला माफी मागण्याशिवाय काहीही करू शकत नाही. अभिजित अगदी दोन्ही हात जोडून ज्योतीपुढे शांत उभा राहिला.
यावेळेला ज्योती अभिजितशी नजर मिळवू शकली नाही. त्याच्या पुढे पाठमोरी उभी राहून, या तुम्ही अभिजित, झाला तेवढा अपमान पुरेसा आहे माझा. माझ्या तोंडून काही अपशब्द वापरून मला तुमचा अपमान करायचा नाहीये. आणि तसंही माणसांच्या आयुष्यात प्रेमापेक्षाही जास्त महत्त्वाचा असतो तो विश्वास, जो तुम्ही तोडलाय. यापुढे मला भेटू नका, बस एवढीच इच्छा आहे. निघा तुम्ही. ज्योती शांतपणे तेथून निघून जाते. आता बरेच दिवस लोटले. ज्योतीला विश्वासच्या जागेवर नोकरी मिळाली. ज्योतीच्या भावाला मनोजला मुलगा होतो. तीच त्याचं नामकरण विहान असं करते. पण एका क्षुल्लक कारणावरून वाद घालून मनोजची बायको त्याला कायमची सोडून जाते. अवघ्या 6 महिन्याच्या विहानला ज्योती खूप जपते. त्याचा अगदी पोटच्या मुलासारखा सांभाळ करते. तोही जसा जसा मोठा होतो तिला आत्या म्हणण्याऐवजी आईच म्हणतो. नोकरी सांभाळून ज्योती विहानला जीवापाड जपते. बरीच वर्षे लोटली. आज अचानक स्पीडपोस्टने एक धक्कादायक पत्र ज्योतीला मिळालं. विश्वासच्या कुठल्यातरी प्रॉपर्टीचे कागदपत्र व 50 लाखांचा चेक त्यात असतो. तिला खूप आश्चर्य वाटतं. त्याबद्दल विश्वासने तिला पूर्वी काहीच सांगितलेलं नसतं. ती तो चेक देवघरात ठेवते आणि विहानसाठी प्रार्थना करते. आज त्याचा 12वीचा निकाल आहे. अगदी साधी सरळ सुंदर वर्णाची ज्योती आज तब्बल 18 वर्षानंतरही तशीच तरुण दिसते. फुलपाखरासारखं आयुष्य जगण्याची इच्छा असणारी ज्योती एकाच ठिकाणी देठावर फुलणाऱ्या फुलासारखी झाली होती. कपाटातल्या जुन्या साड्यांवरून हात फिरवताना लाल साडी बघून अभिजितची तिला खूप आठवण झाली. खरं ती त्याला कधीच विसरली नव्हती. तोच विहान ओरडत येतो आणि तिला बिलगत म्हणतो, आई, 98% मिळालेत मला. हे काय आनंदाश्रू आधीच डोळ्यात तयार ठेवलेस तू? ज्योती त्याचं कौतुक करत डोळे पुसते, पण तिच्या उघडणाऱ्या अश्रूंचं कारण ती स्वतःलाही सांगू शकत नाही. आज विहानच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या ॲडमिशनचा दिवस आहे. ज्योतीने सुट्टी घेतली होती. ते दोघेही कॉलेजला गेले. विहानला घेऊन ती कॉलेजच्या प्रवेशद्वाराजवळ गाडीतून उतरते. तोच तिच्या डोळ्यासमोर डोळ्यांवर काळ्या फ्रेमचा चष्मा चढवलेला, काळजीने ग्रासलेला व वयाने थकलेला अभिजित दिसतो. अगदी तळमळीने तो तिच्याशी बोलण्यासाठी समोर येतो. ज्योतीबद्दलचं प्रेम त्याच्या डोळ्यात अजूनही तसंच जिवंत होतं. पण ज्योती मात्र बदलली होती. ती त्याला टाळते, पण तरीही अभिजित तिला एकांतात गाठतो. ज्योती, मी चुकलो, माफ कर मला. मी फक्त स्वतःचा विचार केला. तुला नकार दिल्यानंतर मी जेव्हा घरी परतलो तेव्हा माझी आई मला कायमची सोडून निघून गेली होती. मी माझं ठरलेलं लग्नही त्यानंतर मोडलं. पुन्हा तुझ्या नजरेसमोर यायची माझी हिंमतच झाली नाही. मी हे शहर, नोकरी सोडून इथून कायमचा निघून गेलो होतो. आजच या कॉलेजचा प्राध्यापक म्हणून रुजू होण्याचा माझा दुसराच दिवस आहे. तुझा विश्वास पुन्हा जपण्याची ही संधी असावी असं मी समजतो. नाही अभिजित, आता फार उशीर झालाय. मला राधा होता आलं नाही, मीराही होता आलं नाही, पण आता मला देवकी होऊन जगायचं आहे. प्लीज, आता मला कशाचीच गरज नाही. आणि हेच नियतीच्या मनात होतं. येते मी. अभिजित पुढे हात जोडून भरल्या डोळ्यांनी ज्योती विहानला घेऊन तिथून निघून गेली. यावेळेला अभिजित ज्योतीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत त्याच्या नियतीचा विचार करत राहिला.
धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.